मकर संक्रांतीच्या हळदी कुंकूला काय नाश्ता द्यायचा हा विचार करताय तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. 40पेक्षा जास्त फूड आयडियाज या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यातील काही पदार्थांच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलला आहे, त्याच्या लिंक मी दिलेल्या आहेत. नमस्कार, Vrushali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हळदी कुंकू जर तुम्हाला थोडक्यात करायचं असेल तर आलेल्या बायकांना तुम्ही कॉफी किंवा मसाला दूध देऊ शकतात. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी पदार्थाचा नंबर, नाव आणि त्याच्या रेसिपीची लिंक शेअर केलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकतात. त्यानंतर घरी बनवलेला पातळ पोह्यांचा चिवडा किंवा रेडीमेड फरसाण तुम्ही नाश्त्याला देऊ शकतात. त्यानंतर मसाला बेसन पापडी हे तुम्ही 2 ते 3 दिवसाच्या आधीसुद्धा बनवून ठेवू शकतात आणि टोमॅटो सॉस किंवा हिरव्या चटणीसोबत देऊ शकतात. ह्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर डाळ तांदूळाचा ढोकळा, हा ढोकळा बनवण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी डाळ तांदूळ भिजत घालून दुसऱ्या दिवशी ढोकळा बनवून देऊ शकता. दुपारपर्यंत ढोकळा बनवून घ्यायचा आणि संध्याकाळी तो सर्व करायचा. त्यानंतर इन्स्टंट ढोकळा प्रकारमध्ये इडली रवा ढोकळा, नाचणी ढोकळा किंवा बेसन पिठाचा ढोकळा हे सुद्धा तुम्ही देऊ शकतात. याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर आपण उडीद डाळीचे वडे बनवू शकतो. उडीद डाळ आदल्या दिवशी भिजत घालून त्यापासून आपण मेदूवडा किंवा दहीवडा, त्याचबरोबर उडीद डाळीचे वडे यापैकी कुठल्याही वड्याचा प्रकार तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर वाफवलेले उडीद डाळीचे वडे हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. बिलकुल तेल न वापरता हे वडे तुम्ही बनवू शकतात. त्यानंतर मूग डाळ इडली ह्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे, नक्की चेक करा. त्यानंतर भज्यांच्या प्रकारामध्ये मिक्स डाळ भजी, बेसन पिठाची भजी, कांदा भजी, त्याचबरोबर बटाटा भजी यापैकी कुठल्याही एका प्रकारच्या भजी तुम्ही ठेवू शकतात. त्यानंतर चाटच्या पदार्थांमध्ये रगडा पॅटीस हा एक ऑप्शन आहे. त्यानंतर स्प्राउट्स भेळ हा एक हेल्दी ऑप्शन आहे. त्यामध्ये काळ्या चण्याची भेळ, छोले भेळ, मटकी भेळ किंवा मिक्स स्प्राउट्स भेळ हे ऑप्शन तुम्ही ठेवू शकतात. स्प्राउट्स भेळ बनवण्यासाठी एक दिवस आधी कडधान्य भिजत घालून त्याला मोड आणायचे आहेत. त्यानंतर तुम्ही त्याची भेळ बनवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला मुरमुरा भेळसुद्धा हा एक बेस्ट ऑप्शन आहे, हे सुद्धा तुम्ही हळदी कुंकूला ठेवू शकतात. त्याचबरोबर आलू चाट हा एक साधा सोपा प्रकार आहे, अगदी लगेच होणारा आहे. आता आपण पुऱ्यांचे प्रकार पाहूया जे की तुम्ही नाश्त्याला ठेवू शकतात. त्यामध्ये मूगडाळीच्या पुऱ्या आहेत, त्या तुम्ही हिरव्या चटणीसोबत देऊ शकतात. त्याचबरोबर तिखट पुऱ्या ह्या दही किंवा हिरवी चटणी किंवा नारळाच्या चटणीसोबतसुद्धा देऊ शकतात.
तसेच ज्वारीच्या गोड पुऱ्या हे सुद्धा खूप बेस्ट ऑप्शन आहे, चवीला खूप छान होतात. याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलला आहे. डाळ तांदूळाची इडली हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. आदल्या दिवशी बॅटर बनवून ठेवून दुसऱ्या दिवशी इडल्या बनवून देऊ शकतात. ज्वारीच्या पिठाच्या इडल्या तुम्ही नाश्त्याला देऊ शकतात. इन्स्टंट रेसिपी आहे, तीसुद्धा आपल्या चॅनलला आहे. त्यानंतर इन्स्टंट रवा उत्तप्पा हे सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. रवा उत्तप्पा थंड झाल्यावर सुद्धा वातळ कडक न होता छान मऊ राहतो. तसेच आपण डाळ तांदूळाचा उत्तप्पासुद्धा देऊ शकतो. त्यानंतर अप्पे या प्रकारामध्ये तुम्ही इन्स्टंट रवा अप्पे, डाळ तांदूळाचे अप्पे किंवा मिक्स डाळींचे अप्पे यापैकी कुठलाही प्रकार नाश्त्याला ठेवू शकतात. हळदी कुंकू आणि बोरन्हाण जर एकत्र करत असाल तर नाश्त्यासाठी तुम्ही बटाटा सँडविच, मोनॅको सँडविच, त्याचबरोबर मुलांच्या सर्वात आवडीचे फ्रेंच फ्राईज हे सुद्धा तुम्ही नाश्त्याला ठेवू शकतात. मुलांना हे सर्व प्रकार खूप आवडतात. त्याचबरोबर वडापाव, समोसा, कचोरी किंवा मटार करंजी हे पदार्थ तुम्ही हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस किंवा तळलेल्या मिरचीसोबत देऊ शकतात. हे पदार्थ बनवायला थोडा वेळ लागतो. तुमच्याकडे जर पुरेसा वेळ नसेल आणि तुम्हाला परफेक्ट बनवता येत नसेल तर तुम्ही हे रेडीमेड आणूनसुद्धा देऊ शकतात. त्यानंतर चाट प्रकारमध्ये पाणीपुरी, मसालापुरी, दहीपुरी हे ऑप्शन आहेत. जर हळदी कुंकू कमी बायकांमध्ये असेल तर पाणीपुरी हा ऑप्शन ठेवू शकतात, त्यामुळे मॅनेज करायलासुद्धा सोपं जाईल. त्याचबरोबर मसालापुरी आणि दहीपुरी हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर मिसळपाव आणि पावभाजी हे बेस्ट ऑप्शन आहेत. यासाठी मिसळ आणि पावभाजी घरी बनवून पाव विकत आणू शकतात आणि हळदी कुंकूच्या वेळेला तुम्ही ते सर्व करू शकतात. त्यानंतर गोड पदार्थ ठेवायचे असतील तर उकडीचे मोदक हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्हालासुद्धा असे छान कळीदार मोदक बनवायचे असतील तर ह्याची रेसिपी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर गाजरचा हलवासुद्धा तुम्ही गोड पदार्थ म्हणून ठेवू शकतात. तर मी हळदी कुंकूसाठी दिलेल्या फूड आयडियाज तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की सांगा. यातील बऱ्याच पदार्थांच्या रेसिपीज आपल्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, त्याचबरोबर त्याच्या लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्की चेक करून घ्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.